हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर मी रेशनचं तांदूळ भिजत घातलेलं आणि रात्री बारीक केलं तर बघा खूप छान असं पीठ आपलं फुगलेलं आहे, अगदी मस्त असं. आणि इकडं म्हणलं ना तर असं असं मिक्स डाळ बघा, तुरीची, मुगाची, टोमॅटो, गवारी, सॉरी शेवग्याची शेंग, भोपळा असं ना सांबार बनवण्यासाठी बघा अशी मस्त शिजत घातलंय. आणि इकडं म्हणलं ना तर असं खोबरं, ओलं खोबरं चिरून ठेवलंय. तर चला लसूण, कोथिंबीर आणि इकडं मिरची असं पेस्ट केलेले चटणी बनवण्यासाठी. असं मस्त खोबरं बारीक करून घेतलं. घेतली एकदा ओल्या खोबऱ्याची पेस्ट वगैरे करून. आणि बघा इकडं एका साईडला ना मी इडली लावलेली आणि एका साईडला बघा लगेच आपल्या अक्षने आंघोळ केल्या केल्या बघा असं मदत करू लागायला मला ना आले लगेचच तिनं चटणी बनवायला घेतली. मी पेस्ट वगैरे करून घेतली होती ना, तर बघा अशाच तिनं लगेचच फोडणी टाकली. आणि बघा मिरची, कोथिंबीर आणि लसूण हे ना पेस्ट करून मी घेतलेली मिक्सरला. तर बघा मी जसं बनवते ना तसंच त्याच पद्धतीनं तिनं चटणी बनवायला घेतली. आणि सगळं तेल वगैरे होतं ना कढईमध्ये, अगोदर जिरं टाकलं, न विचारता मला जिरं वगैरे टाकलं, काय काय टाकायचं मी एकदाच सांगितलं ना तर लगेच तिनं जिरं टाकलं, तेल ओतलं, तेल ओतलं ना अगोदर तेल तापलं की लगेच जिरं टाकलं, ते पेस्ट टाकली. आणि बघा माझ्याकडनं कढीपत्ता विसरला होता ना, तर मला तिनं कढीपत्ता पण मागितला, मग मी तुम्हाला कढीपत्ता नाही दिला. तर बघा लक्षात ठेवून असं मस्त चटणी बनवली. आणि इडलीचं भांडं बघा, इडलीचं भांडं पण ना अगोदर तिनंच लावलेलं. तर माझ्या इडल्यानं मी अख्खं ती इडली पात्राचं ते प्लेट जे असतात ना ते त्याला तेल वगैरे लावून घेतलं तिनं. आणि छोट्या छोट्या बघा एका चमच्याने ना ते इडली पात्र भरून घेतलं. आणि मी जी इडली बनवते ना ती माझ्या मोठ्या मोठ्या इडल्या असतात, तिनं अगदी छोट्या छोट्या चमच्याने ना खूप छान इडल्या फुगल्या होत्या. आणि थोडं थोडंसं सारण टाकलेलं तिनं, ते जे पीठ जे होतं ना बारीक केलेलं मिक्सरला ते थोडं थोडंसं टाकून ना तर एक त्या एकदम असं टम्म फुगल्या होत्या इडल्या तिच्या आणि खूप छान लागत होत्या, अगदी मऊसूत लसलशीत कापसासारख्या असं तिच्या इडल्या झाल्या होत्या. आणि बघा इकडं म्हणलं तर माऊलीचे पप्पा माऊली असं तयार होते ना इडली खाण्यासाठी, बापरे. तर त्यांना पण जायचं होतं ना कामाला लवकर. आणि माऊलीचं बघा, माऊलीला आंघोळ केल्या केल्या बघा काय नाही काय खायला लागतं, चहात म्हणा जेवण म्हणा काय काय असं ना, पण आंघोळ केल्या केल्या ना थोडं का होईना खायला लागतं. तर म्हणलं चला घेऊया इडल्या काढून लगेचच. माऊली पण होता. एक एक भांडण बघा सगळ्यांसाठी पुरत नाही ना, परत एक डबल दुसरं एक भांडं लावायला लागलं मला. आणि चटणी बनवून झाली बघा अक्षूची आपल्या, तर तिनंच त्या भांड्याला परत एकदा तेल लावून ना असं सगळं इडली पात्राची भांडी प्लेटा ते भरून घेतल्या. आणि माझं म्हणलं तर मी सांबारची तयारी करत होते. लसूण वगैरे सोलायचं, कोथिंबीर चिरायचं, असं माझं चाललं होतं सांबारची तयारी. परत एकदा बघा असं इडल्या पण तिनंच काढून घेतल्या एका पातेल्यामध्ये. आणि परत एकदा इडलीचं इडली पात्राच्या प्लेटला ना तेल वगैरे लावून तिनं परत एकदा भांडं लावलं शिजायला. आणि बघा माझ्या इकडं शिगडीवरती म्हणलं तर मी सांबारची डाळ वगैरे टाकलेली शिजायला, शेवग्याची शेंग त्यात सगळं मिक्स करून ना असं मस्त झणझणीत चमचमीत फोडणी दिली. आणि बापरे इतका ठसका उठला होता माऊली माऊलीची पप्पा खाण्यासाठी टेस्ट इडली सांबारची टेस्ट बघण्यासाठी बसले होते, पण टेस्ट इतका ठसका उठला ना ते दोघं पण बाहेर निघून गेले. तर खूप छान असं वास येत होता बरं का आपल्या सांबारचा, मस्त चमचमीत झणझणीत आपलं असं सांबार झालं होतं. तर बघा तिखट मी नेहमी पण पहिल्यापासून नेहमीप्रमाणे कमीच वापरते तिखट, जास्त तिखट वापरत नाही. तर अगदी थोडंसं तिखट वापरते आणि माऊलीला तर अजिबातच तिखट आवडत नाही ना. तर आणि सांबार पण बघा चटणी ओल्या नारळाची चटणी असल्यामुळं ना सांबार मी थोडंच बनवलं आहे. एवढा ठसका उठला होता ना बापरे लय हसले मी तर, काय करायचं माऊली इतका वैतागला होता ना. आणि थोडंसं बघा चवीपुरतं मीठ टाकलं ना तर आणि एक छान असं उकळी काढून घेतली. तर बघा लगेचच इकडं माऊलीसाठी आणि माऊलीच्या पप्पांसाठी ना असं मस्त ताट तयार केलं ते. आणि त्यांचं दोघांचं बघा चाललं होतं टेस्ट बनवायचं बघायचं. तर माऊली म्हणत होता मम्मी खूप छान असं चटणी झाली. तर माऊलीनं अजिबात सांबर खाल्लं नाही, एक कण पण सांबर खाल्लं नाही, सगळी चटणीच खाल्ली. आणि बघा त्या दिवशी माझं राहिलं होतं ना, मी इरजण लावलेलं बघा ते तूप बनवायचं राहिलं होतं माझं. तर म्हणलं चला आज बनवून घेऊया सकाळी सकाळीच ना, परत लाईट असते नसते काय सांगता येत नाही. आणि असं मी ठेवलं तर फ्रीजमध्ये अगदी बघा एकदम हे सगळं जे इरजण आहे ना ते नुसतं साईचं इरजण आहे. मी दूध वगैरे अजिबात टाकत नाही, नुसतं साई टाकत असते. तर त्याचंही इरजण आहे आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून ना असं बघा मस्त आपलं मिक्सरलाच मी फिरवून घेत असते. रोवीने वगैरे ना काही फिरवत नाही, तर मिक्सरलाच फिरवून घेते. तर खूप छान होतं बरं का मिक्सरला पण फिरवलं तर भरपूर सगळी लोणी निघते. आणि खूप छान भरपूर असं लगेच एका 2-3 मिनटात बघा आपलं तूप लोणी बनवायचं, ताक हलवायचं होऊन जाते, लोणी निघते. आणि रवीने म्हणलं तर बघा भरपूर वेळ लागते. मस्त असं बघा छान अगदी एकदम लोणी निघाली आपली मिक्सरला. तर प्रत्येक वेळेस मी मिक्सरलाच लोणी काढत असते, तर बघा असं मस्त लोणी निघाली. चला आता ठेवूया फ्रीजमध्ये, नंतर घेऊया तूप बनवून ह्याचं. त्यांना काय झालं का माहीत नाही बघा, ह्यांना घरी बोलवून ना असं नीट करायला लावले. संध्याकाळी बघा परत भरपूर संध्याकाळी ना भरपूर अशी दळणी देत. आणि अचानक बघा इथं असं हे बोर्ड जळाला. काय झालं हो इथं?
बोर्ड जळाला.
आणि बरं आम्ही लय भिलो बरं का, असं एवढासा बोर्ड झाला, एवढा एवढा मोठा जाळ झाला, बापरे लय भिलो आम्ही. तर खाली बघा इकडे तिकडे सगळ्या ठिणग्या उडल्या होत्या, काय करावं ते कळत नव्हतं. अचानक बघा काय झालं काय माहीत नाही, पण गरम गरम होऊन झालं असं नाही ना हो? गिरण बघा गरम होऊन होऊन का नाही ते एवढं असं बघा जळालंय. आणि संध्याकाळनं दळण येतात ना, मग मी एकटी काय करणार, तर ह्यांना बोलवून बघा असं म्हणलं घ्या ते नीट करून. आणि बंद ठेवून पण चालत नाही ना.
आता तर म्हणलं कुठं चालू झालंय काय माहीत. आणि हे एक दुष्काळात 13वा महिना होऊन बसलाय. आता तर बघा घरातली पण लाईट बंद झालेली ना, तर आणली आणि ह्यांना पत्र्यावर चढावं लागलं. सगळं जॉईंट जे होतं ना ते तुटलेलं. पाऊस वगैरे आले ना तर भरपूर हिचं पाऊस येत होता आणि यांचा असं हातासारखं लगेचच कांबळा पण बांधून झाला. तर अगोदर पण बांधला होता ना, तर ते कांबळा बघा फाटला होता वाऱ्याने ना, असं फाटून गेला होता. तर परत बघा हे काढून ना सगळं व्यवस्थित बांधलेलं आहे. तर पाऊस आला ना भरपूर सगळं पाणीच पाणी इथं व्हायचं, असं खाली बघा सगळं असं पाणीच पाणी व्हायचं ना. तर कांबळा पण त्यांचा बघा असं बांधून झाला.